उल्हासनगरमध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षाच्या वतीने महिला मेळावा मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी आरपीआय गटाचे माजी उपमहापौर भगवान भालेराव यांनी शक्ती प्रदर्शन केल्याचे दिसून आले. उल्हासनगरातील खेमाने परिसरात असलेल्या एस सी एस शाळेच्या प्रांगणात कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी कार्यक्रमाला मुख्य उपस्थिती केंद्रीय मंत्री, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे अध्यक्ष रामदास आठवले तसेच शिंदे गटाचे कल्याण लोकसभेचे उमेदवार श्रीकांत शिंदे यांनी हजेरी लावली होती. भगवान भालेराव यांच्या नेतृत्वाखाली आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया युवक शहर अध्यक्ष कमल उज्जैनवाल यांच्या नियोजनाखाली हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे महिला आघाडी, युवा कार्यकारिणी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी नरेंद्र मोदींचा रथ अडवण्यासाठी राहुल गांधी सगळे बगलबच्चे उभे आहेत, पण रथ अडवण्याची ताकद तुमच्यामध्ये नाही. नरेंद्र मोदींसोबत एकनाथ शिंदे आहेत, देवेंद्र फडणवीस, अजित पवार आहेत व मी आहे. आम्ही सगळे नरेंद्र मोदींच्या सोबत आहोत, म्हणून तुम्हाला नरेंद्र मोदींचा रथ अडवता येणार नाही. जो कोणी रथ अडवण्याचा प्रयत्न करेल त्यांना आम्ही आडवा केल्याशिवाय राहणार नाही, असे विधान रामदास आठवले यांनी केले आहे.
असे अनेक निर्णय नरेंद्र मोदींच्या काळामध्ये झालेले आहेत आणि त्या नरेंद्र मोदींना हरवण्यासाठी, त्या नरेंद्र मोदींना विकासाच्या दिशेनं घोडदौड करणाऱ्या नरेंद्र मोदींना अडवण्यासाठी, नरेंद्र मोदींचा जो रथ आहे तो रथ अडवण्यासाठी हे राहुल गांधी आणि हे सगळे बगल बच्चे हे सगळे हा रथ अडवण्यासाठी तिथं उभा राहिलेले आहेत. पण मी त्यांना सांगतो की नरेंद्र मोदींचा रथ अडवण्याची ताकद तुमच्यामध्ये नाही. नरेंद्र मोदींच्या सोबत एकनाथ शिंदे आहेत, नरेंद्र मोदींच्या सोबत देवेंद्र फडणवीस आहेत, नरेंद्र मोदींच्या सोबत अजितदादा पवार आहेत आणि नरेंद्र मोदींच्या सोबत मी आहे, नरेंद्र मोदींच्या सोबत श्रीकांत शिंदे आहेत. आम्ही सर्वजण नरेंद्र मोदींच्या सोबत आहोत. त्यामुळे नरेंद्र मोदींचा रथ तुम्हाला अडवता येणार नाही. जो रथ अडवण्याचा प्रयत्न करेल त्याला आम्ही आडवं केल्याशिवाय अजिबात राहणार नाही. ही गोष्ट त्यांनी लक्षात ठेवली पाहिजे.